राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कल्याण जिल्हा माजी आमदार, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन राष्ट्रवादी युवक काँग्रेस कल्याण पश्चिम विधानसभा अध्यक्ष दर्शन देशमुख यांच्या माध्यमातून खडकपाडा चौक येथे दिनांक 24 जानेवारी रोजी करण्यात आले. माननीय जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या महोत्सवी वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी युवक काँग्रेस कल्याण पश्चिम यांच्या वतीने करण्यात आले. मोठ्या संख्येने नागरिकांनी रक्तदान केले. आलेल्या रक्तदात्याला सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष जयेश पाटील, रवी तेलंगे, अक्षय पाटील, विशाल पाटील, विशाल शेट्टे व इतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते आणि अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते मंडळ यांनी सहभाग घेतला होता. कल्याण शहरातील राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील सुद्धा कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी कल्याण विधानसभा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष दर्शन सुनील देशमुख यांनी जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जगन्नाथ आप्पा शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
दिनांक 29 तारखेला सन्माननीय आप्पा शिंदे साहेबांचं वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाचं औचित्य साधून आजच्या 24 तारखेला संपूर्ण देशभरात ऑल इंडिया मेडिकल असोसिएशनच्या तर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने या खडकपाडा चौकात रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. आज सकाळपासून त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. नागरिकांचा, कार्यकर्त्यांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. आतापर्यंत कमीत कमी 50च्या आसपास लोकांनी रक्तदान शिबिरात हा सहभाग घेतलेला आहे. आणि अजूनही लोकांची मोठ्या प्रमाणात इथे गर्दी आहे. आप्पांना जे समाजकार्य आहे ते असंच चालण्याकरता या सर्वांचा आमचा जो प्रयत्न आहे, हा छोटासा प्रयत्न आहे.